कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news.
मंडणगडमध्ये लाकडी काठीने प्राणघातक हल्ला, नझीर कोंडक्कर गंभीर जखमी. मंडणगड तालुक्यातील निगडी गावाजवळ मारुती मंदिराजवळ रविवारी रात्री उशिरा एक धक्कादायक घटना घडली. गावातील नझीर कोंडक्कर, वय 53, यांच्यावर लाकडी काठीने प्राणघातक हल्ला करण्यात आला असून ते गंभीर जखमी झाले आहेत. सुरुवातीला त्यांना मंडणगड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी महाड येथील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जिशान माटवणकर आणि निहाल माटवणकर यांच्यासोबत झालेल्या भांडणातून हा प्रकार घडला. आरोपींनी तुझी हत्या करतो अशा स्वरूपाच्या धमक्या देत लाकडी काठीने नझीर कोंडक्कर यांच्यावर डोक्यावर, पाठीवर, पोटावर आणि गुप्तांगावर मारहाण केली. या हल्ल्यात नझीर कोंडक्कर गंभीर जखमी झाले असून त्यांच्या नाकातून आणि तोंडातून रक्तस्राव झाल्याचे समजते. या घटनेनंतर मंडणगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. आरोपी जिशान माठवणकर याच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पुढे आली आहे. या मारहाणीच्या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून आरोपींवर कठोर कारवाई करून सखोल तपास करावा अशी स्थानिक नागरिकांकडून मागणी होत आहे. सदर प्रकरणाचा तपास मंडणगड पोलीस करत असून पुढील तपास सुरू आहे. केके न्यूजसाठी प्रतिनिधी नईम दळवी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.